प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. राजा दशरथांनंतर सिंहासनावर बसविण्याकरता दरबारात अनेक मंडळी एकत्र आली असता तेथील वातावरण आणि त्याप्रसंगी भरताची असणारी अवस्था आणि रामभेटीसाठी सेना घेऊन निघालेला भरत पाहूयात याचीच कथा आजच्या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
एकदम भरतजी उभे झाले. रामेश्वरजी पहिला प्रश्न, मेरे पिताजी कहाँ है? मेरी माँ कौशल्या देवी सुमित्रा देवी कहाँ है? मेरे भैया राम लखन भाभी जानकी कहाँ है? बेटा भरत धीरज धरो, बात तो पूरी बिगड़ गई थी रे, लेकिन मंथरा साथ में थी करके सुधार डाली. ऐसी कौन सी बात बिगड़ी थी अयोध्या में जो मंथरा साथ में थी तो तूने सुधार डाली? एकच वाईट झालं बेटा, तुझा बाप नाही राज्याभिषेक तुझा बघायला. माझा राज्याभिषेक बाप नाही काय म्हणतेस काय तू? मग सगळे सांगावं लागलं, पूर्वीचे दोन वर एका वराने राज्य मागितलं तुला, एका वराने वनवास रामाला 14 वर्षात तो गेला वनवासात, त्याच्यासोबत लक्ष्मण गेला, सीताही गेली, त्याच्या वियोगाने तुझा बाप मेला. बाकी मी सगळे चांगलं केलं बेटा, थोडंसं देवानं वाईट केलं. हे तेव्हापासूनची पद्धत आहे, जेवढं चांगलं केलं हे पठ्ठ्यानं आणि वाईट केलं हे देवानं. दशरथ मेला हे देवानं केलं आणि हिनं बाकी सगळे चांगलं केलं, हे तेव्हापासूनची. आणि माझी तरी काय ताकद होती का रे बाळा? भई सहाय मंथरा बिचारी, शब्द पहा कैकेयीचे, हे बिचारी बिचारी मंथरा मदतीला होती ना, म्हणून जमलं सगळं. आता भरताचा तोल क्रोध अनावर झाला. काही ठिकाणी उल्लेख आहे पण एवढा वेळ आपल्याकडे नाही रामेश्वरजी. तलवार उपसली पहिल्यांदा भरतानी कैकेयीवर, पण हात खाली येईना, हात वरच राहिला ब्राह्मण काका. पापिनी, रघुकुळाची परंपरा आहे मातेचं पूजन, म्हणून जिवंत ठेवतो तुला, नाही तर मुंडकं तोडलं असतं. एक दुसरं कारण सांगितलं, माझ्या भावाची मान खाली जाऊ नये म्हणून तुझी मान तोडत नाही. हे नीट आहे का मराठी? म्हणजे माझा दादा 14 वर्षे वनवासात फिरेल ना, तेव्हा ऋषी मुनी साधू संत महात्मे माझ्या भावाकडे बोट दाखवू दाखवू चर्चा करतील. हा हा पुढे चाललो का नाही, पुढे चालतो ना, हा राम राम, हा त्याचा भाऊ भरत, त्यानं मारली होती आई. हे ऐकून माझा दादा लाजन खाली मान घालल, त्याची 14 वर्षे मान खाली जाऊ नये म्हणून तुझी मान तोडत नाही पापीने. तू माझी आई नाही, मी तुझा पुत्र नाही. संबंध तोडला. त्याच वेळेला नटून थटून काही बक्षीस मिळेल. मंथरा त्याही अवसर कुपरीत आई बसन विभूषण विविध बनाई. हुमगी लात तकी कुबर मारा. धावला शत्रूने एक लात घातली, बुटा भरली कंबरड्यात, एका लातात 3 ठिकाणी फ्रॅक्चर केली मंथरा. कंबरडं तुटलं, मस्तक फुटलं, दात पडले. ती म्हणे का मारता मला, का मारता? अरे माझ्यामुळे तर राज्य मिळतं रे तुम्हाला. हे आगीत रॉकेल झालं. आता लगे घसीटनं धरी धरी झोटी, केस धरू धरू ओढला, मारू लागला. भरतानं सोडवलं. भरत शत्रू दोन्ही भाऊ जसं जी कलेवराला कवटावून रडतात, माय कौशल्याजवळ खूप रडतात. वसिष्ठ आले, वसिष्ठांनी समजूत घातली. भरत हानी लाभ यश अपयश जीवन मरण छे बाते विधी के हात आहे. मग प्रेत यात्रा निघाली. चिता चंदनाची जणू स्वर्गाला जाण्याची शिडी असावी, त्याच्यावर दशरथाचं कलेवर ठेवलं. भरत शत्रुघ्ना करवी अग्निप्रदान. पित्याच्या मृत्यूनंतर पुत्राला ज्या विधी करायच्या अनेक प्रकारे करवून घेतल्या. असे काही दिवस गेले. रामेश्वरजी पण सिंहासन जास्त दिवस मोकळे ठेवता येत नाही म्हणून मीटिंग बोलवली तातडीची. 21 लोक मीटिंगला. हे नीट आहे का? सिंहासनाच्या मोकळ्या जागेमध्ये मीटिंग आहे, कडेकोट बंदोबस्त आहे. 2 मंडळ आहे, 3 राण्या, 2 राजकुमार. 2 मंडळे म्हणजे नियामक मंडळाचे 8 सदस्य होते, कार्यकारी मंडळाचे 8 सदस्य होते, 3 राण्या होत्या आणि 2 राजकुमार होते. हां बरं, पुन्हा सांगतो. नियामक मंडळाचे सदस्य 8 आहे. कश्यप, कात्यायन, गौतम, मार्कंडेय, वसिष्ठ, वामदेव, सुयज्ञ आणि जाबाली. मोजले का? कोण मोजले म्हणा? बरं बघा ना एकदा, काय फरक पडतो. यांचा अधिकार राजावर असायचा. हे नियामक मंडळ. राजाचा अधिकार ज्याच्यावर ते कार्यकारी मंडळ. हे 8 आहे, तेही 8 आहे. आता विधानसभा, लोकसभा, बस बस. पण राजावर अधिकार गाजवणारे जे मंडळी आहेत त्याच्यात सगळ्या लंगोट्यावाले साधू 8ही. बरं का शेठजी? राजावर अधिकार गाजवायचा आहे, अधिकार राजावर गाजवणाऱ्याजवळ त्याग पाहिजे. नाही तर आपलं पोर लावलं साहेबानं कामाला आणि साहेबाचं चुकलं तरी आपण कशाला बोला, असं मी एकही नव्हता, 8ही लंगोट्या होत्या. कश्यप, कात्यायन, गौतम, मार्कंडे, वसिष्ठ, वामदेव, सुयज्ञ, जाबाली.
हे 8 ऋषी नियामक मंडळाचे सदस्य आणि हे कार्यकारी दृष्टी, जयंत, विजय, सुराष्ट्र, राष्ट्रवर्धन, धर्मपाल, अकोप, सुमंत, हे 8 आणि ते 8 16. कौशल्या, सुमित्रा, कैकेयी 3 राण्या 19, भरत, शत्रुघ्न 2 राजकुमार 21 VIP मीटिंगला. हा जमलं ना आता? बस बस जमलं आता. आणि हे सगळेच आहे रामेश्वरजी, प्रास्ताविक न अनुमोदन सगळं. जाऊ दे. वशिष्ठ उठले. आप सभी को इसलिए बुलाया गया है. मी अर्ध्या अर्ध्या मिनिटात भाषण संपवतो. हा वेळ कुठे आपल्याला झाला, एकच तास राहिला ना, घड्याळ बघा ना आता. मग कधी संपले 2 तास? आता राहिले 2 दिवस रामेश्वरजी. 50 कथा ऐकल्या त्यांनी पार नांदेडपर्यंत येऊन. मजा आहे, मजा आहे. अण्णा प्रास्ताविक. आप सभी जानते हो महाराज दशरथ जी को बचन प्राण से प्यारे थे. महाराज स्वर्गवास में, बरं का प्रास्ताविक चालू है, राम वनवास में, सवाल सिंहासन का है. तो महाराज जी को बचन प्राण से प्यारे थे. एक बचन संभालने के लिए राम वनवास गया है और दूसरा वचन शासन का भरत संभालेगा. आप सभी को भरत राजा मंजूर है? सभी को भरत राजा मंजूर है? झालं प्रास्ताविक. हा, अर्ध्या मिनिटात झालं. बसले वशिष्ठ. आता <laughs> रामेश्वरजी प्रास्ताविक नंतर अनुमोदन असते. हा, मग वशिष्ठ बसले न अनुमोदन द्यायला एक व्यक्ती उठली. अण्णा, जी व्यक्ती उठली अनुमोदन देण्यासाठी ती उठलेली पाहूनच मीटिंगमधले रडणं सुरू झालं लोकांचं. कोण? माय कौशल्या. अर्जीचं पोर 14 वर्षासाठी वनवासात गेलं, त्या रामाची माय सवतीचं पोर सिंहासनावर बसावं म्हणून अनुमोदन झाली, अनुमोदक झाली. केवढं अंतकरण असेल त्या माऊलीचं. उगच प्रभूनं अवतार घेतला का तिच्या पोटी? नुसतं उभी झाली तर लोक रडू लागले. आणि कौशल्या म्हणू लागली, देखो बेटा भरत, वशिष्ठ कहते तो साधु मत, बचन संभालना वेद मत, पब्लिक बोल रही तो लोक मत, साधु मत, वेद मत, लोक मत, इसका मतलब सारो मत, तो आप शासन का स्वीकार करो बेटा.
झालं, बसली खाली माय कौशल्या. आणि शासन का स्वीकार करो म्हटलं तेव्हा भरत रडत उठला. रामेश्वरजी, शासन का स्वीकार करो म्हटल्यावर रडल का कोणी? खुर्च्या घेऊ घेऊ उठायचा जमाना आहे भाऊ, कोण रडतंय सध्या? हे इथलं मीटिंगमधलं सांगतो मी. भरत रडतच उठला आणि चकित झाले सगळे. वशिष्ठाने विचारलं, क्यों रो रहे भरत? अरे क्या हुआ? क्यों रोते हो? क्या हुआ? क्या होने का बाकी है? सोच समझ कर तो निर्णय लो गुरुदेव. ज्याच्या नावानं राज्य जाहीर झालं, केवढा अनर्थ घडला. बाप मेला, दोन भाऊ वहिनी वनवासात, तीन माता विधवा. कशाचा परिणाम? या पाप्याचं नुसतं नाव राजा म्हणून जाहीर झालं तर एवढा अनर्थ घडतो महाराज. असा पापी जर या सिंहासनावर बसवाल तर पापाच्या वजानं गादी जाईल ना पाताळात. सगळ्यांनी खाली माना टाकल्या. दूसरा मेरा सवाल है गुरुदेव, इस राजगद्दी का असली मालिक कौन है? और क्रम आपने नहीं संभाला बाबा. मतलब कैकेयी ने बर मांगे तो क्रम कैसा था? पहिल्या वराने राज्य भरताला, दुसऱ्या वराने वनवास रामाला. तुम्ही काय केलं? 2 नंबरची मागणी आधी अंमलात आणून भाऊ वनवासात हाकलला आणि 1 नंबरची मागणी मागावून आग्रह करता शासन का स्वीकार करो. जर पहिली मागणी होती राज्य भरताला आणि दुसरी मागणी होती वनवास रामाला, तर तुम्ही पहिलं मला बोलवायला पाहिजे, तो माझा राज्याभिषेक करा, मग 2 नंबरची मागणी भावाला वनवासात हाकलायला पाहिजे. भाऊ हाकलता वनवासात, 2 नंबरची मागणी आधी अंमलात आणता आणि 1 नंबरची मागावून आग्रह करता, क्रम आपने नाही संभाला. मग तर सगळ्यांनी खाली माना घातल्या. और तीसरा मेरा सवाल है गुरुदेव, इस राजगद्दी का असली मालिक कौन है? असली मालिक तो भगवान होते भरत, बाकी संचालक. सच है तो ठीक है गुरुदेव, सत्ता मालिक के पास जाएगी, संचालक के पास नहीं रहेगी, सत्ता सत्य के पास. स्वप्नात द्वेष नसणाऱ्या 8 व्यक्तीच्या स्वाधीन अयोध्येचं सिंहासन सोपवून भरताचा समाज चतुरंगिनी सेना घेऊन रामाच्या भेटीसाठी निघाला. भरताचा समाज चतुरंगिनी सेना घेऊन येत आहे हे गुहकाला
बंधुप्रेम सांगणारा आजचा श्रीरामकथेचा भाग नक्कीच लक्षात राहील. अशाच नव्या कथेसह भेटूयात पुढच्या श्रीरामकथेत. तोपर्यंत जय श्रीराम.
तो भगवंत हा संत आहे. यारे यारे लहान थोर याती भलते नारे नर करावा विचार न लगे चिंता कवणासी. आणि प्रभूचं यथार्थ दर्शन करायचं असेल तर संताच्या सोबत जावं लागतं.